शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. केळी बागायतदारांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. सर्वात प्रथम आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला आपण या रोगाचं नाव समजून घेऊया. बघा, या रोगाला तीन ते चार नावाने ओळखलं जातं. सर्वात प्रथम कॉलर रॉट हे नाव प्रसिद्ध आहे. दोन नंबरला मर रोग या नावानं पण ओळखतात. तीन नंबरला इरवेनिया रॉट या नावानं पण ओळखतात. तर आपण आता समजून घेऊया सुरुवातीला याची लक्षणं आपल्या झाडावर काय दिसू लागतात हे प्रथम जाणून घेऊया. काय होत असतंय, खालून पानं अशी जळायला लागतात आणि हळूहळू वरती तलवारीसारखी पानं निघतात आणि काही दिवसानंतर पोगा हा जळून जातो. पोगा खाली जमिनीकडं वाकतो आणि त्या ठिकाणी पूर्ण झाड असा वाळून करपून जातं. तर अशा वेळेस आपण समजून घ्यायचं, जर खालनं हळूहळू पानं वाळायला लागली आणि वरती तलवारीसारखी पानं जर निघायला लागली तर आपण जाणून घ्यायचं आपल्या केळी बागेवर कॉलर रॉट आलेला आहे. तर याच्यासाठी प्रतिबंध म्हणून काय करायचं ते आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, हा रोग दीड ते दोन महिन्याच्या बागेला आणि नंतर चार महिन्याच्या बागेपर्यंत येतो. लागवडीला येऊ शकतो आणि हा रोग खोडव्याला पण येऊ शकतो. आता या ठिकाणी आपण जो व्हिडिओ करतोय तर हा खोडवा आहे. खोडवा या बागेत हा काही ठिकाणी आलेला आहे आणि वेळेतच प्रतिबंध या शेतकऱ्याने केल्यामुळं हा रोग या ठिकाणी थांबला आहे. तर आपण बघू शकता याचं सुरुवातीचं लक्षण काय, पूर्ण झाडं करपलेली आहेत आणि जे आपलं झाड आहे दोन महिन्याचं असेल, अडीच महिन्याचं असेल तर ते पूर्ण असं उपटून निघतं आणि उपटून आल्यानंतर त्याला पूर्ण काळी रिंग आलेली दिसते. तर ही लक्षणं ज्यावेळेस आपल्याला दिसतात त्यावेळेस आपल्या बागेला कॉलर रॉट आला आहे असं समजायचं. आणि हा जर कॉलर रॉट आपण वेळेत प्रतिबंध नाही केला तर आपली बाग पूर्ण जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के बाग नष्ट होऊ शकते. आणि हा जर रोग एकदा आपल्या बागेत आला तर हा रोग कदापि आपल्याला आवरत नाही. आता आपल्याला प्रश्न पडतो, हा रोग नेमका येतो कसा? तर याची बरीच कारणं आहेत. कधी कधी अवकाळी पाऊस पडतो आणि अवकाळी पाऊस जमिनीवर पडला तर त्या पावसापासून माती अशी वरती ठिपक्यामार्फत उडल्या जाते आणि ती झाडावर पडली तर त्यातून पण याची लागण होते. ती माती त्या कॉलरमध्ये साठल्या जाते आणि त्या ठिकाणी हळूहळू बुरशीचा अटॅक होऊन त्याचं रूपांतर कॉलर रॉटमध्ये होतं. दुसरं एक महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगतो, अडीच महिन्यापासून साडेतीन ते चार महिन्यापर्यंत बरेच शेतकरी आपल्या केळी बागेची बांधणी करतात आणि या दरम्यानच्या काळात एक महत्त्वाची काळजी घ्यायला पाहिजे, ते शेतकरी घेत नाहीत.
ज्यावेळी डिसेंबर नंतर आपलं ऊन वाढतं आणि ऊन वाढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट हा आहे की आपण नेहमी जमीन त्या ठिकाणी आधी ओली करून घेतली पाहिजे पाटाच्या पाण्यानं आणि नंतर त्या केळीची बांधणी केली पाहिजे. जर आपण ड्रीपच्या पाण्यावरती बांधणी केली तर पॉवर टेलरच्या सहाय्यानं बांधणी करत असताना बऱ्या मोठ्या प्रमाणावर आपला धुरळा उडतो, माती त्या पानावरती उडल्या जाते आणि त्यानंतर एप्रिल मेमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की काही ठिकाणी अवकाळी पाऊस पडतो आणि कॉलर रॉट हा मे जून या दिवसात हा मोठ्या प्रमाणावर येतो. तर ह्या कॉलर रॉटपासून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं आणि हा रोग लक्षात येईपर्यंत आपली बाग जवळजवळ वेगाने झपाट्यानं आपल्या बागेत हा पूर्ण पसरलेला असतो. या रोगापासून आपली केळी बाग जर वाचवायची असेल तर या रोगाचा प्रतिबंध कसा करायचा या विषयावर आपण आता थोडक्यात बोलूया. जे प्रमाण मी सांगतोय ते प्रमाण प्रति बॅरलच आहे आणि प्रति झाडाला आपण कमी प्रमाणात असेल तर अडीचशे एम एलनं ओतायचं आहे आणि जर आपल्या बागेत रोग जास्त प्रमाणावर असेल तर हेच प्रमाण आपण पाचशे एम एलने ओतायचं आहे. औषधं कुठली वापरायची ते सर्वात प्रथम समजून घेऊया. बघा, ब्लिचिंग पावडर दोन किलो, त्याचबरोबर blue copper दोन किलो, पोलनचं गन म्हणून एक औषध आहे ते एक लिटर घ्यायचं आणि सर्वात शेवटी स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पाच पुड्या घ्यायच्या. हे प्रति बॅरलचं प्रमाण आहे ते सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं आहे. आता ब्लिचिंग पावडर बऱ्याच अंशी खत विक्रेत्याच्या दुकानात किंवा कीटकनाशकाच्या दुकानात आपल्याला मिळत नाहीत, तर ब्लिचिंग पावडर उपलब्ध करत असताना आपल्याला हार्डवेअरमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये मिळून जाईल. ब्लिचिंग पावडर का टाकायची तर या ब्लिचिंग पावडरमुळं जे काही बुडात जेवढं इन्फेक्शन झालेलं आहे, लहान काळे किडे असतात ते सर्व मरून जातात. हा दोन महिन्यापासून ते जवळजवळ चार महिन्याच्या बागेपर्यंत येणारा बॅक्टेरियल रोग आहे. एकदा रोगाने अटॅक जर केला तर त्याचं फंगलमध्ये रूपांतर होतं आणि बऱ्याच अंशे बऱ्याच बागेचं नुकसान होण्याची शक्यता असते. त्यामुळं या रोगाचा प्रतिबंध वेळेत करणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिली आहे. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.